आणि एक पूर्ण खाना असा माझ्या परफ्यूमला गेलेला आहे आणि कोणाचा कुठला आहे तुम्हाला सांगते. सो मला खूप लोकांनी विचारलं की तुम्ही अनायासाठी कुठलं हेअर ऑइल यूज करतात. आवडला नाही? खात तर छान आहे तू. Hey all, very good afternoon to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आता मस्त आंघोळ बिंघोळ करून रेडी झाली आहेत. माझे केस ओलेच आहे अजून. सो म्हटलं चला व्लॉग सुरू करू, कारण आज मी आवरायला घेतलं आहे घर. तर म्हणजे आज असं साफसफाईचं काम करायचं नाही आहे, तर छान माझं ड्रेसिंग आवरायचं आहे. माझं म्हणजे खूप कधीच मी ते आवरलेलंच नाही आहे. कबर्ड आवरायचं, पण कबर्ड तर ठीक आहे, थोडंसं व्यवस्थित आहे, अजून 8-10 दिवस चालून जातील. पण म्हटलं ड्रेसिंग आवरू आणि माझं काय काय कलेक्शन म्हणजे परफ्यूम्सचं मेनली काय कलेक्शन आहे हे तुम्हाला दाखवायचं आहे आजच्या. सो मी माझं परफ्यूमचं काय ते कलेक्शन लाख प्रयत्न केले पण ते काही पॉसिबल झालं नाही आणि काय ते तुम्हाला सांगते. चला ठीक आहे, तर मी आता माझं परफ्यूम्सचं जे काही कलेक्शन आहे आणि बाकी काय तुम्हाला दाखवता येईल ना माझ्या स्किन केअर प्रोडक्ट्समध्ये, ते सगळं काही तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये मी दाखवणार आहे. मी काय केलं, अनायाला छान झोपवलं, म्हटलं ती झोपेल थोडा वेळ, मी माझं थोडंसं आवरायचं काम करेल, पण असं होतच नाही. माझी फक्त आंघोळ झाली आहे, ती झोपली तेव्हा ती परत उठली होती, तिला परत झोपवून दिलं आणि जस्ट फक्त मी एवढा व्लॉग सुरू करायला घेतला आणि ती उठून बसली. तसं मी ठरवलं होतं मी काहीच बोलणार नाही, सगळं काही व्हॉइस ओव्हर देईल, फक्त काय करायचं आहे ते करते. पण नाही, मॅडमला एक शब्दसुद्धा जमलेला नाही आहे आणि ती उठून बसलेली आहे. आता जे काय आवरायचं ना ते अनायाबरोबर, हो ना. आता हे दे ते दे, पण ठीक आहे, एंटरटेन करत करत मी करते आता तिला. ओके चलो. सो अनाया माझ्याबरोबर इथेच आहे आणि आम्ही सगळ्यात आधी हे आमचं आवरणार आहे. तर अनायाला तसाच फार इंटरेस्ट आला असणार आहे की रे बाप रे ये क्या है, हो ना. चलो let's start. आणि खूप साऱ्या गोष्टी अशा पण असणार आहे की त्या एक्सपायर झाल्या आणि मला काढून टाकायच्या आहेत, तर ते पण बघते. ही ना अनायाची फर्स्ट फ्लाईट फोटो आमच्याकडे आहे, ती इथे अशी कशी काय ठेवली माहिती नाही, आता व्यवस्थित ठेवते. माझ्या टिकल्या अनाया फेकून देते आणि असं झाकण तुटलंय म्हणून हे असं वरती ठेवलं होतं. आमचा कारभार ऑलरेडी खाली चाललेला आहे आणि हे तर 100% एक्सपायर झालेलं असणार आहे, कारण हे माझ्या लग्नाच्या वेळी घेतलेलं होतं. सो आता हे टाकून द्यायला पाहिजे. खराब पण झालं ते. हे पण हा पूर्ण सेटच होता ॲक्च्युली, पण आता काही कामाचा राहिलेला नाही. आणि त्यातलं मला हे खूप आवडायचं, कॉफी मास्क, फेस मास्क होतं, ते पण नाही यूज केलं.
ॲक्च्युली आधी खूप करायचो आम्ही, अनाया झाली तेव्हापासून काहीच जमत नाही. हे बऱ्यापैकी वापरलेलं आहे, तर मला याचं गिल्ट नाही आहे, पण बाकीच्या गोष्टी ऑलमोस्ट 50% आहे आणि त्या मला फेकाव्या लागणार आहेत. हा छान आहे. त्यानंतर हे व्हायटमिन सी, व्हायटमिन ई बदाम ऑइल, हे पण बऱ्यापैकी आहे, पण तरी ठीक आहे, खूप सारा रोशनने वापरलं आहे. ही अनायाची जी नाड आहे मला प्रिझर्व करून ठेवायची, पण ते अजून ते तसं काही झालेलं नाही आहे. आणि हे काय अर्ध्या यातल्या गोष्टी माझ्या नाही आहेत, त्या रोशनच्या आहे. मला त्याला विचारावं लागतं की हे काय आहे रोशन तुझं काय आहे, पण काय मलाही सांग, म्हणजे मी पण कधी कधी वापरेल.
ते चांगलं. तुझे
हे धूळ पण पुसून घ्यायला पाहिजे हो ना. आणि हे लॉरियलचंच आहे पण.
ट्राय कर.
हे बघ, ही दोन आहेत, दोन आहेत ह्या. अविनो बेबी हे प्रोडक्ट्स रिसेंटली अनायासाठी आले आणि हे ऑसम आहेत. हे नायसिल पावडर, इसका कोई काम नहीं है, 2024 पर्यंतच होतं, हे पण फेका. बघा, एक मी खाली केलं त्यापैकी अर्ध्या गोष्टी काहीच कामाच्या नव्हत्या. आणि या व्यतिरिक्त खूप सारे स्किन केअर प्रोडक्ट्स आहेत. तर आता मी एकदम मस्त करून ठेवणार आहे की इथे जे वापरायचं आहे ते ठेवायचं आणि एक बॉक्स करणार आहे किंवा एक बास्केट आहे माझ्याकडे, त्यामध्ये जे नाही वापरत ते ठेवणार आहे. म्हणजे जेव्हा लागतं, इकडचं संपलं की तिकडचं घ्यायला बरं पडतं, अनायाचे किंवा आमचे प्रोडक्ट्स जे काय असतील ते. हे तर रूम फ्रेशनर, हे डिओ संपवून टाकायला पाहिजे आपण रोशन. त्यानंतर हे स्ट्रेच मार्क ऑइल, मला खूप जणांनी विचारलं होतं तुम्ही कुठलं स्ट्रेच मार्क ऑइल यूज करता, तर मी हे मायलोचं बरेच दिवस यूज केलं पण कंटिन्यू नाही केलं. तर जर तसं मला फार स्ट्रेच मार्क्स आलेच नाही आहेत, पण जर कंटिन्यू केलं असतं ना तर जे काय आहे ते सगळे गेले असते. सो जर मी मनावर आत्ताही घेतलं तर होऊ शकतं, पण ते मनावर घेऊ शकते, पण मनावर घ्यायला वेळच नाही आहे. हे सगळे डिओ आहेत. हे रोशनची लेन्स आहे. माझा परफ्यूम पॅकच आहे बाबा, हा तर खोललाच नाही वाटते मी. मी तुम्हाला सगळ्यात शेवटी दाखवते माझं परफ्यूमचं कलेक्शन. तोपर्यंत पहिले म्हणजे मी साफ तरी करून घेते, लावता लावता मग तुम्हाला दाखवते. हा, ही मला एक एक गोष्ट आणून देत आहे. हा ऑलमोस्ट संपलाय. आता पहिले हे 3 कप्पे खाली केले, हे मी भरून ठेवते, कारण जास्ती पसारा मला खाली करता येत नाही आहे, कारण आमच्या मॅडम आहेत त्या अशा फिरतायत घरभर माझ्या एक एक वस्तू घेऊन. सो जे खाली केलं ते पहिले भरून घेते आणि मग नंतर पुढचं काढते. सो सगळ्यात पहिले परफ्युम्सपासून सुरुवात करते आणि एक एक गोष्ट जे ठेवते तुम्हाला दाखवते. डिओज आहेत ते पण आम्ही फार वापरतच नाही, तर आहेत 2-4 तर ते आहेत असेच. सो ते ठेवून देते पहिले. लग्नाआधी मला नेलपेंटचा खूप शौक होता, असे खूप सारे कलर्स पडले राहायचे. इव्हन मला आठवत जेव्हा आम्ही कॉलेजला होतो आम्ही मैत्रिणी एक्सचेंजसुद्धा करायचो आणि खूप असे वेगवेगळे लावायचे असं होतं. आता तर तो प्रश्नच राहिला नाही आहे, वेळ नाही, इंटरेस्ट पण निघून गेला आहे. प्रत्येक वेळी मी एवढ्या ह्याच्यातले थोडेसे गायब करते की जाऊ दे हे खराब झाले तर टाकून दे, आणि थोडेसे ठेवते.
पण त्याचा कधीच यूज होत नाही. तर मी आता परत तेच करते की हे 4-5 ठेवणार आहे मी आणि बाकीचे टाकून दिले आहे. सो बघू याचा कधी यूज झाला तर. आणि हे आता सध्या असं काही दिसतंय, मी कुठे काय ठेवलं आहे प्रॉपर तुम्हाला सांगते पुढे, पण बऱ्यापैकी आता अरेंज झालेलं आहे. आणि एक पूर्ण खाना असा माझ्या परफ्यूमला गेलेला आहे आणि कुणाचा कुठला आहे तुम्हाला सांगते, पण त्याआधी राहिलेल्या गोष्टी अरेंज करून घेते. आणि अनायाच्या ज्या काही गोष्टी यामध्ये होत्या त्या मी सगळ्या काढून टाकते आता. आणि घरात असा काहीसा पसारा झाला आहे सध्या तरी मी म्हणजे ज्या एक्स्ट्रा वस्तू होत्या, ज्या फेकायच्या एक्सपायर झालेल्या त्या फेकलेल्या आहेत, पण तरीही असं काहीसं झालं आहे. पण सध्या तरी एवढं मात्र व्यवस्थित लागलेलं आहे. आणि तुम्हाला मी आता सांगते शॉर्टमध्ये मी कुठे काय कसं लावलं. सो इथे मी सगळे बॉडी लोशन्स ठेवलेले आहे जे आमचे वापरायचे आहेत. अनायाच्या सगळ्या गोष्टी आता मी इथनं काढून घेतल्या आहेत सध्या. आणि इथे ना एअर फ्रेशनर आणि ते काला हीट वगैरे आहे आणि आमचं बंडलचं बॉक्स असतं तेवढं ठेवलेलं आहे. त्यानंतर इथे सगळे डिओडंट्स ठेवलेले आहेत आणि इकडे सगळे माझे जे परफ्युम्स आहेत ते ठेवले आहेत. तर तुम्हाला ते दाखवते एक एक कुणाचा कुठला कसा. आणि इथे हे जे माझे स्ट्रेच मार्क क्रीम आहेत ते मी ठेवले, वर ठेवले मुद्दा म्हटलं डोळ्यासमोर दिसेल तर मी वापरेल तरी थोडंसं. आणि बाकी हे काय जे छोटं मोठं आहे ना हे रोशनचं आहे, हे मला माहिती नाही. आणि हे व्हायटमिन ईचं सिरम मी वापरते. जे काही फेससाठी वापरायचं आहे ना ते मी इथे ठेवलेलं आहे. तर हे रोज वॉटर मी वापरते. त्यानंतर माझं हे पावडर मी वापरते, हिमालयाचं बेबी पावडर. त्यानंतर हे फेस क्रीम मी वापरते. हे फेस क्रीम मी कधीतरी घेतलं होतं, व्हायटमिन सी आहे चांगला आहे म्हटलं चला संपवून टाकावं आता, म्हणून हे वरती काढून ठेवलं. त्या व्यतिरिक्त हे जे मी तुम्हाला मागे हेअर प्रोडक्ट्स दाखवले होते ना माझे, म्हणजे मी जे शॅम्पू आणि हे यूज करते कंडिशनर, त्यासोबतच हे सुद्धा मागवलं होतं. तर हे ऑइल रोशन वापरतो आणि हे मिस्ट आहे, हे अनायासाठी आहे. तर परफ्यूम जेव्हा आम्ही वापरतो त्याच्या जागी तिला हे मिस्ट वापरू शकतो आणि वापरतो आम्ही. त्यानंतर हे इतके सनस्क्रीन आहेत जे सध्या आमच्याकडे अवेलेबल आहेत. त्यातलं सगळ्यात चांगलं कुठलं विचाराल तर हे लॅक्मेचं जे मी वापरते, हे पण चांगलं आहे, पण SPF 40 आहे हे. आणि बाकी सगळ्यात बेकार कुठले विचाराल तर हे दोन असेच रँडम आणले होते आम्ही, पण इतके वाईट आहे ते, बिलकुल चांगले नाही आहे, कधीच तुम्ही वापरू नका. म्हटलं आहे तर पटापट संपवून टाकू ते पण. सो हा माझा परफ्यूम आहे, तुम्हाला काढून पण दाखवते. सो हा तो परफ्यूम आहे, अजून म्हणजे अर्धा पण नाही संपला आहे आणि आता याला ऑलमोस्ट मला वाटते 2 वर्ष झाले असतील. सो परफ्यूमचं कलेक्शन बरेच वर्षांपासून आमच्याकडे आहे म्हणजे. तर जेव्हा लग्न झाल्यावर रोशनचे UKचे फ्रेंड्स मला भेटायला आले होते तेव्हा त्यांनी हा घेऊन आले होते. आणि फर्स्ट टाईम म्हणजे ऑलमोस्ट 2 इयर्स झाले त्याला आणि तेव्हाचा हा आहे, पण मी अर्धाही वापरला नाही. आणि त्याचं कारण हे की तो असा ठेवता येत नाही ना, तो प्रॉपर मला तो डब्यात पॅक करून ठेवावा लागतो आणि त्यामुळे तो खोलायचा कंटाळा येतो. मग वरती जो आहे तो पटकन मारला जातो आणि बाकीचे तसेच ठेवले जातात, म्हणून हा तसाच राहिलेला आहे. पण आता मी मनावर घेऊन याला संपवणार आहे. बरं का, तुम्हाला मी फक्त दाखवत आहे आणि सांगत आहे, पण त्या व्यतिरिक्त तुम्हाला काही लिंक हवी असेल कुठल्या गोष्टीची, प्लस कुठं कुणाचं नाव हवं असेल ते मला नक्की सांगा, मी तुम्हाला कॉमेंटमध्ये नक्कीच आन्सर करेल. त्यानंतर हे रिसेंटली रोशननी जे टेस्टर्स आणले होते ना, ते टेस्टर्स आहेत. त्यानंतर हा रोशनचा सगळ्यात फेवरेट परफ्यूम आहे. ऑलमोस्ट आमचं लग्न जुळलं होतं तेव्हा त्याला मी व्हिडिओ कॉलमध्ये बघितलं होतं हा मारताना, तेव्हापासनं अजूनपर्यंत थोडासा राहिलेलाच आहे. त्याचा खूप आवडता आहे हा परफ्यूम. त्यानंतर हा असाच आहे, म्हणजे असाच टाइमपास वेस्ट साईडमधनं घेतला होता. कधीतरी असं पटकन कुठेतरी जवळपास जायचं असेल तर फार असा हेवी नको, तर म्हणून हा असाच घेतला होता. काही महागडा नाही, मला वाटते 1000-1200 रुपयाचा असेल. त्यानंतर रिसेंटली आम्ही MYOPचे परफ्युम्स घेतले होते आणि तेच आता आम्ही खूप जसे यूज करतो आहे. आमचे मोस्ट फेवरेट झालेले आहेत ते. एकदा अनायाला बघते काय कारभार चाललेला आहे. फसली आहे ती चेअरमध्ये, दाखवते तुम्हाला. असं काहीतरी चाललं आहे आमचं. वा बेटी वा, निघाली तू आतमधून. तिथे ना तुम्ही असे परफ्युम्स तुमच्या हिशोबाने बनवून घेऊ शकता. तर आम्ही असे 2 परफ्यूम एकसोबत बनवून घेतले. बघा इथे नाव आहे आणि मग तिथे जायचं आणि तुम्हाला हवं असेल तर ते बॉटल्स रिफिल करून घेऊ शकता तुम्ही. सो हे रिसेंटली आम्ही 50-50 mlच्या 3 बॉटल्स घेतल्या होत्या. तिथे बऱ्यापैकी काहीतरी ऑफर पण होतं. तर ते आमचे खूप फेवरेट आहे बघा. आत्ता आत्ताच घेतलेले आहे, जास्त दिवस झाले नाही आणि हे संपायला पण आले आहेत, 6 महिने वगैरे झाले असतील. सो प्रत्येक बॉटल तुम्हाला संपलेली दिसणार आहे. तर हे आम्ही जास्ती वापरतो आहे सध्या आणि खरंच मस्त आहे. ही दुसरी बॉटल, ही पण म्हणजे मागच्यापेक्षा कमी, पण ही पण अर्धी झालेली आहे. ही तिसरी बॉटल, सो ही पण ऑलमोस्ट अर्धी झालेली आहे. सो तीनही आम्ही हे खूप वापरले, खूप छान होते. तर हे जे 2 होते ना ते वेगवेगळे 2-2 फ्लेवर मिक्स केले होते, पण एक जो आहे तो सिंगल एक घेतला होता. त्यानंतर हा रोशनचा परफ्यूम आहे आणि हा पण बऱ्यापैकी संपत आला, म्हणजे नाही एकदा मारून संपवला पाहिजे रोशनने आता. तर मी वरतीच ठेवते की त्याला आठवण येईल आणि तो संपवेल, म्हणजे तिथली एक जागा खाली होईल. सो हा पण छान होता. हा परफ्यूम मला वाटतं जेव्हा मला गिफ्ट केला होता ना परफ्यूम रोशनच्या फ्रेंड्सनी, तेव्हाच त्यालासुद्धा हा केला होता, तेव्हाचा आहे. आणि हा संपवण्यामागे माझी पण खूप मोठी हिस्सेदारी होती रोशनला. याचा कलर खूप सुंदर होता आणि इतका हायलायटिंग होता की म्हणजे कुठला उचलायचा तर पहिले हाच उचलून मी पण मारायची, म्हणून हा लवकर संपलेला आहे. पण लवकर नाही म्हणताना 2 वर्ष होत आहेत आता. ॲक्च्युली आम्ही परफ्युम्स एकावर एक एकावर एक घेतच असू, त्याच्यामुळे ते संपत नाही आधीचे. त्यानंतर हा एक जो रिसेंटली रोशनने आता जेव्हा तो गेला होता युकेला तेव्हा त्याच्यासाठी आणलेला आहे. त्यानंतर हा सुद्धा रोशन रिसेंटली गेला होता तेव्हा त्याने आणलेला आहे माझ्यासाठी. हा परफ्यूम पण रोशनने रिसेंटली जेव्हा गेला होता तेव्हाच आणलेला युकेवरनं. हे तुम्हाला बहुतेक मी दाखवलेले आहे एका ब्लॉगमध्ये. आणि हे दुबईवरून आणलेले आम्ही. हे संपलं कसं नाही, ॲक्च्युली हे थोडंसंच होतं. तर हे दुबईवरनं आम्ही जे आणले होते ना अत्तर, ते आहेत. तर याच्यामध्ये ॲक्च्युली थोडंसंच होतं, जी फॅन्सी बॉटल घेतली होती आम्ही त्याच्यामध्ये थोडं कमी ml होतं, म्हणजे राहिलेलं याच्यात टाकलं होतं.
सो हे थोडंच आहे, संपवून टाकावं लागेल. आणि मागच्या वेळी जेव्हा रोशन UKला गेला होता तेव्हा त्याने हे माझ्यासाठी आणलं होतं, जे तुम्हाला मागच्या व्लॉगमध्ये मी सांगितलं होतं की मी बिलकुल संपवलेलं नाही आहे, कारण हे रोल ऑन आहे आणि मला परफ्यूम कसा पटकन मारता येतो, हे रोल ऑन असं फिरवत बसा आणि त्याला खूप लावावं लागतं तेव्हा कुठे त्याचा असं छान फ्रेग्रन्स येतो, म्हणून मी वापरलंच नाही आहे, पण आता मी वापरेल. म्हणजे माझ्यासाठी आणतो रोशन तर त्याच्यासाठी आणणार नाही असं होत नाही. तर तेव्हा जेव्हा त्यांनी ते माझ्यासाठी आणलं होतं ना रोल ऑन, तेव्हा मागच्या वेळी जेव्हा UKला गेला होता तेव्हा त्यांनी त्याच्यासाठी हा परफ्यूम आणला होता आणि त्याचा मी मारलेला आहे. बऱ्यापैकी हा यूज केला आहे मी. सो काही काही मेन परफ्यूम पण मला खूप आवडतात आणि ते मी यूज करते. सो हा मला एक होता जो मी बऱ्यापैकी यूज केला त्याचा, आणि त्याचा पण ऑलमोस्ट संपत आलेला आहे. त्यानंतर हे अत्तर जेव्हा आता आम्ही दुबईला गेलो होतो तेव्हा आणलेलं आहे. त्यानंतर हे सुद्धा अत्तर आहे, हे पण आम्ही दुबईला गेलो होतो तेव्हा आणलेलं आहे. आणि अनायाचं तुम्हाला परत एकदा मी कारभार दाखवते काय चाललेलं आहे. अनायाचं नाव घेता घेता अनाया उठायला लागली होती, पण हे बघा असं आम्ही आता पावडरच्या डब्यासाठी रडत होतो. म्हटलं घे बाई एकदाचं कर, काय करते तर बघू, पुसून घेईल मी, असं आहे ते आता. त्यानंतर हा मी रोशनला गिफ्ट केला होता आमच्या लग्नाच्या आधी, तर तो हा आहे, अजून संपलेला नाही आहे, बऱ्यापैकी आहे. सो हा माझा गिफ्टेड आहे, छान आहे हा पण. आणि माझं तर ड्रेसिंग आवरून झालं आहे, आता अनायाला कारभार करायला दिलाच आहे, तर म्हटलं चला तिचं पण आवरून घेऊ. तिचे प्रोडक्ट्स काय एक्सपायर वगैरे तर नाही होत अनायाला, त्याला ओकेच बघावं लागेल, म्हणजे होणार तर नाही कारण याच वर्षात सगळे आलेले आहेत. आणि मला खूप जण विचारतात की तुम्ही तिला प्रोडक्ट्स कुठले यूज करता, तर तुम्ही आता बघाच की मी सगळे ठेवते आणि सगळे तिच्यासाठीच यूज करते. प्रमोशनला आलेले सगळे प्रोडक्ट्स छान असतात कारण ते बेबीसाठीच बनलेले असतात. तर माझा आजपर्यंत कोणासाठीच काय एक्सपिरियन्स वाईट नव्हता, तर मी सगळेच प्रोडक्ट तिला यूज करते. सो वन बाय वन जसं जसं संपेल तसं तसं मी काढते, पण आता व्यवस्थित ठेवून देते. आणि सध्या यूजमधले काय आहेत, बाकी जे नंतर यूज करायचे ते सो व्यवस्थित आता अरेंज करते, तुम्हाला दाखवते आणि काय काय आहे. तर हे आहेत अनायाचे प्रोडक्ट्स. तर हे सगळे तिचे, ओ सॉरी मी क्रीममध्ये ठेवलं, तर हे सगळे ना तिचे शॅम्पूज आहे सध्या माझ्याकडे जे अवेलेबल आहेत. तर डाबरचं आलेलं होतं पण मी हे कोलॅबरेशन केलं नाही, आमचं काही कारणास्तव ते कॅन्सल झालं. तर हे शॅम्पू आणि बॉडी वॉश जे आहेत, मदर स्पर्शचं मी वापरलं, खूप छान आहे. मी त्याच्यासाठी लोशन वापरलं, छान होतं. अविनो बेबी तर बेस्ट आहे आणि हे सगळ्यात बेस्ट आहे. म्हणजे तुम्ही मला आतापर्यंत सगळ्या प्रोडक्ट्सपैकी विचाराल की काय सगळ्यात बेस्ट होतं, तर हे दोन छान होते सगळ्यात. अविनो बेबी प्लस हे लिटिल रिच्युअल्सचे सगळे प्रोडक्ट्स खूप छान होते. त्यानंतर हे तिचे जे आहे ते सगळे लोशन्स आहेत. तर माझ्याकडे आता लिटिल रिच्युअल्स राहिलेला आहे, ओममसी राहिलेला आहे. हे मला एवढं फार आवडलं नव्हतं. त्यानंतर हे आहे अविनो बेबी आणि हे बेस्ट आहे. त्यानंतर तिचे आहेत हे फेस क्रीम्स सगळे. तर लिटिल रिच्युअल्सचं सगळ्यात छान होतं, त्यानंतर अविनो बेबीचं, म्हणजे अविनो बेबीनी याला कंपॅरिझन नाही आहे, दोन्ही एकदम छान. बाकीचे मग ओके ओके, पण सगळेच छान आहेत. त्यानंतर हे तिचे रॅश क्रीम्स आहेत. त्यानंतर हे तिचे टमी रोलॉन्स आहेत, ज्याचा मला कधीच उपयोग झाला नाही. आणि हे लिटिल रिच्युअल्सचं सनस्क्रीन, हे पण खूप मस्त आहे, मी तिला यूज करते रेग्युलरली.
आणि हे तिचं hair oil plus massage oil. तर मसाज ऑइलला धूळ लागलेली आहे कारण आम्ही आता वापरत नाही, आधी वापरत होतो पण ते पूर्ण काही संपलं नाही. आणि हे हेअर ऑइल तिला मी वापरते, म्हणजे कधीतरी हेअर ऑइलिंग आम्ही करतो तेव्हा तिच्यासाठी ते यूज करतो. सो मला खूप लोकांनी विचारलं की तुम्ही अनायासाठी कुठलं हेअर ऑइल यूज करता, तर हे बेबी ऑर्गॅनोचं हेअर ऑइल मी यूज करते तिला. आणि त्यानंतर हे तिचे मेडिसिन्स. तर आता मी हे रेग्युलर यूजमध्ये जे नाही आहे त्या गोष्टी वेगळ्या ठेवते, प्लस नॉर्मल जे आता वापरायचं आहे ते तिच्या बास्केटमध्ये ठेवते रेग्युलर. हॅलो, काय खाताय ग? काय खाताय? मँगो? मँगो खाताय? आवडला तुला? मा आवडला नाही? खात तर छान आहे तू. आणि फायनली मी जरा बसले. आता वाजतायत 6:45. माझे केससुद्धा विंचरलेले नाही आहे. आंघोळ झाली तेव्हापासनं काम सुरू केलं ते मला आत्ता बसायला मिळालेलं आहे. 1 वाजले होते तेव्हा आणि मी आवरायला घेतलं. काहीतरी एक्स्ट्रा आवरायचं म्हटलं की असा पूर्ण वेळ त्याच्यामध्ये जातो आणि त्यात अनायाला बघून करायचं म्हटलं म्हणजे दुप्पट वेळ लागतो. तिला झोपवायचं होतं पण ती काही झोपली नाही, माझ्यासोबत ती उठून गेली आणि तिने पाहिजे तसा राडा घातला. आणि मला माहीत आहे जर तिला मी तिच्या मनाचं करू दिलं नाही तर ती मला काहीच करू देणार नाही. आणि खरं सांगायचं तर तिचं ते पावडरचा डब्बा घेऊन खेळायची इच्छा केव्हाची होती. म्हटलं चला आज हिची इच्छा पूर्ण करू आपण, आणि तिला मी तो खेळायला दिला. आता मला एक्स्ट्रा एक काम करावं लागलं, ते म्हणजे घर पुसणे. म्हटलं ठीक आहे चालेल करू आपण, पण आता तिला खेळू दे.
पूर्ण ते आमचं ड्रेसिंग आवरलं. त्यानंतर तिचे प्रोडक्ट्स काय ते व्यवस्थित काढून ठेवले सगळे, तिला वापरायचे वेगळे, औषधी वेगळ्या, रेग्युलर लागणारे सगळे वेगळे केले आणि जे वापरायचे नाही आहे सध्या ते वेगळे करून ठेवले. त्यानंतर तिचे खेळणे व्यवस्थित लावून ठेवलेले आहे, कारण सगळे इतके मिक्स झाले होते की कुठलं कशाचं हेच कळत नव्हतं. तिच्याकडे असे 4, 5, 6 गेम्स आहेत जे आम्ही तिला वेगवेगळे खेळवायचा प्रयत्न करतो नेहमीच, तर ते सगळे मेस झालं होतं, तर ते सगळं व्यवस्थित करून ठेवलं. त्यानंतर 4 वाजले होते एवढं करेपर्यंत. म्हटलं चला काहीतरी खायला बनवूया, कारण आणि तिलासुद्धा मला स्नॅक्समध्ये काहीतरी द्यायचं होतं, कारण दुपारचं जेवण काही तिने फारसं छान केलं नव्हतं. तिला आज मी ब्रॉकली विथ आलू टाकून छान पराठा करून दिला होता, पण तो आम्ही फार काही खाल्ला नव्हता, अर्धा हार्डली खाल्ला होता. आणि त्याची रेसिपी म्हणाल तर मी तुमच्याशी शॉर्टमध्ये शेअर करणार आहे, शूट केलेली आहे. सो सकाळी ते चाललं होतं आणि म्हणून ब्लॉग मग मी 1 वाजता सुरू केला. पहिले रेसिपी शूट केली सकाळी. म्हणजे माझा दिवस झोपेतून उठली तेव्हापासनं इतका बिझी असतो, त्यात मी अशी एक्स्ट्राची काही कामं काढली की मग तर काही विचारूच नका. आत्ता खायचं होतं तर मग मला वाटलं चहापेक्षा काहीतरी वेगळं खाऊया. पहिलं तर तिला आंबा खायला दिला, मज्जेत खाल्ला तिने आंबा आणि तिचं स्नॅक्स झालं. म्हटलं आमच्यासाठी काहीतरी करायचं आहे, मग आम्ही पण थोडासा आंबा खाल्ला, पण म्हटलं चहापेक्षा काहीतरी करू, तर मस्त कोल्ड कॉफी बनवली. असे माझ्यात कितीही थकली असेल ना तरी असे नवीन नवीन विचार येत असतात आणि मी तसं तसं काहीतरी करत असते. म्हणजे दिवसभर मला बिझी राहायचं असतं. सो मी कोल्ड कॉफी बनवली, रोशनलासुद्धा दिली, मी पिली आणि तिला पण टेस्ट करवली, पण तिला काही ती आवडलेली दिसली नाही, तिने थुकून दिली ती. सो त्यानंतर मग थोडीशी खेळली तिच्याबरोबर. माझं पण सोबत सोबत जे आवरता येईल ते आवरलं, म्हणजे कपडे होते ते मशीनमध्ये टाकायचे होते, ते लावले मशीनला आणि हे सगळं करून झालं. मग तिला झोप आली होती, किती 5:30 वाजता वगैरे. मग तिला झोपवून दिलं. तेवढाच वेळ माझासुद्धा आराम झाला, एक 10-5 मिनटं तिला झोपेपर्यंत. आणि मग परत उठली, कारण मला माहिती होतं की हा तिच्या झोपण्याचा जो वेळ आहे तोच आपल्या कामांचा वेळ, मग ती काय आपल्याला करू देत नाही. प्रेसचं जे काम आहे, कपडे प्रेस करण्याचं, ते मी ती झोपल्यावर करते, कारण ती असताना आम्ही रिस्क घेत नाही. आमचे कपडे तरी आम्ही बाहेरच टाकतो, पण तिचे जे छोटे छोटे कपडे आहेत ते काय बाहेर टाकायचे, मग ते घरात. आणि काही कपडे असे ते प्रेसशिवाय घालताच येत नाही, सो ते मी जमा करून ठेवते आणि असा जेव्हा केव्हा मला चान्स मिळेल तेव्हा ते मी करते. सो कपडे प्रेस केले आणि मग त्यानंतर ती उठली, लगेच ती उठली. मग आता म्हटलं माझं काही होणार नाही आहे, तरीसुद्धा तिला बघत बघत कसं तरी फरशी पुसलेली आहे. आता माझी अजून कामं बाकी आहेत, ती म्हणजे कपडे वाळू टाकायचे आहेत, तिथले कपडे काढायचे आहेत, त्यांच्या घड्या घालायच्या आहे, ते बरोबर कबर्डमध्ये लावायचे आहे. आणि मग त्यानंतर जेवणाचं स्वयंपाकाचं काय ते बघायचं आहे, कारण तिच्या जेवणाचं प्लस आमच्या जेवणाचं. सो असं चाललेलं आहे की खाली नेहा राजेश त्यांना बोलवूया घरी. खूप दिवस झाले आम्ही असं गेट टुगेदर काही केलेलं नाही आहे, पार्टी ज्याला म्हणतो आम्ही. आणि ते आले म्हणजे मग नॉनव्हेजची पार्टी होते, कारण त्या दोघं खातात आणि रोशन पण खातो. मी आणि त्रिशा व्हेज खातो. आमच्यासाठी कधीतरी काहीतरी बाहेरून मागवलं जातं किंवा मग घरात करायची इच्छा असेल तर घरात करतो, किंवा पण त्यांच्यासाठी स्पेशल पार्टी असते ती म्हणजे नॉनव्हेजची. कारण घरात एकट्याला रोशनला खायला नेहमीच बोर होतं, तर तो म्हणतो की कोणीतरी जर सोबत असेल तर मला छान वाटतं. सो नेहमीच आम्ही त्यांना जेव्हा केव्हा इन्व्हाइट करतो तेव्हा मग माझ्या हातचं सावजी स्टाईल मटन चिकन जे काय असेल ते असते. सो पॉसिबल झालं तर त्याची रेसिपी शूट करते, नाही झालं तर परत कधी करेल. तुम्हाला हवी असेल तर मला कॉमेंटमध्ये सांगा. सो आताची अपडेट अशी होती दिवसभराची. Turn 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 turn. तर अनायाचं आणि माझं रोजचं रुटीन असतं तिला संध्याकाळी बाहेर घेऊन जाणे आणि मग सगळं आवरल्यावर तिला खाली घेऊन गेली. खाली ती अर्धा पाऊण तास तरी मस्त खेळते. मग त्यानंतर घरी आली आणि मग आमच्या जेवणाचं काय ते बघितलं आणि असा संपवला आजचा दिवस. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
Done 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 done. Yes.